तुम्ही काळजी करू नका, 50 मधला एकही माणूस मी पडू देणार नाही. आणि भाजपचे जे लोक आहेत जे 115, आम्ही दोघं मिळून 200 करणार. हा शब्द आहे या सभागृहामध्ये.
महाराष्ट्र विधानसभेचा निकाल पाहता तसं Eknath Shinde आणि महायुती सरकारने करून दाखवलंय आणि ठामपणे ते सांगतायत की आम्हीच आहोत महाराष्ट्राचे खरे बॉस. राज्यात विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला. या निकालामुळे महाविकास आघाडीसह अनेकांना धक्का बसला आणि दरवेळीप्रमाणे एक्झिट पोलला सुद्धा बसला. या निकालानंतर इथे एक गोष्ट नक्कीच क्लिअर झालेली आहे की राजकारणात कोणतीच गोष्ट फिक्स नसते. 4 महिन्यात काहीही बदलू शकतं आणि महाराष्ट्रात पण तेच घडलं. मध्य प्रदेशमधील शिवराज सिंह चौहान यांच्या सरकारने लाडली लक्ष्मी योजना चालू केली होती आणि ती सध्या तिथे चालू आहे. याचीच कॉपी शिंदे सरकारने केली. हे त्यांच्याही पुढचे निघाले. शिंदे सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू केली. दर महिन्याला महिलांना 1500 रुपये द्यायचे ठरले. एवढेच नाही तर ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 2 महिन्याच्या दिवाळीच्या तोंडावर एकदम पैसे दिले आणि ही योजना त्यांच्यासाठी गेम चेंजर ठरली. महायुती सरकारने सांगितले की आम्ही जर पुन्हा सत्तेत आलो तर 1500 नाही तर 2100 रुपये देणार. लाडक्या बहिणींनी सुद्धा लाडक्या भावाचं ऐकलं आणि त्यांना निवडून दिलं. ही झाली एक बाजू. दुसऱ्या बाजूला Uddhav Thackeray शिवसैनिक नाराज होते. त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही बाळासाहेबांच्या विचारांमुळे शिवसेनेशी जोडलेलो होतो. बाळासाहेब आयुष्यभर हिंदुत्वाच्या विचारांवर चालले आणि तुम्ही साहेब काँग्रेसमध्ये सामील झालात. तेच काँग्रेसवाले जे लव जिहादच्या विरोधात कधीच बोलले नाहीत, WaqfBoard ला समर्थन करतायत आणि यांच्यातच Uddhav Thackeray सामील झाले आणि शिवसैनिक नाराज झाले. तुम्ही जाती जातींमधून बाहेर पडून हिंदुत्वासाठी मतदान करा, हे भाजपने मतदारांना पटवून दिले आणि याचाही फायदा महायुती सरकारला झाला. अशा तऱ्हेने महाविकास आघाडीचा सुपडा साफ महाराष्ट्रामध्ये झाला. मित्रांनो, तुमचं मत काय आहे या महाराष्ट्राच्या निवडणुकांच्या निकालावर, ते कमेंट करून नक्की सांगा. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण बनतंय, सरकार कोणतं स्थापन होतंय ते आपण पुढे पाहूयातच. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.